राम राम मंडळी, कसं आहे सगळे? आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा खास अनुभव. मी अनुभवलेली वारी. आषाढी एकादशी निमित्त यंदा पहिल्यांदाच वारी केली आणि सांगतो, जीव भारावून गेला.
आपल्या पद्धतीने प्रत्येक जण.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
प्रत्येक वारकऱ्याच्या पिशवीत माऊली बसल्यावानी वाटते. त्यात आमच्या हृदयात माऊली आहेत, आमच्या मनात माऊली आहेत.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर
बहुत पंढरपूरवारी is one of my favourite. यहाँ पे आके बहुत अच्छा लगता है एंड uh, यहाँ के लोग बहुत अच्छे हैं. पॉजिटिव एनर्जी मिलता है यहाँ पे पूरा वारकरी के साथ. इतने इंस्पिरेशन है because uh, इतना तो मैंने एक फोटो निकाला था रिंगन में, uh, जहाँ पे मैंने एक बहुत अच्छा मोमेंट जब उन लोग खेल रहे थे, फेवरेट है.
अच्छा, हाँ. अच्छा.
एंड uh, मैं ट्राई करती हूँ कि मैं हर साल.
वर तुळस, हातात भगवा झेंडा आणि मनात फक्त एकच नाव, विठोबा राया. सर्व वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एकच वेगळी शांती आणि आनंद आहे. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, तर आपुलकी, सहकार्य आणि एकमेकांची काळजी घेणं. वारीच्या मार्गावर अनेक ठिकाणी भक्तांनी खाण्याची व पिण्याची व्यवस्था केली होती. एकमेकांशी प्रेमाने व सहकार्याने वागावे. हजारो वारकरी पाहून समाजात एकोपा कसा निर्माण होतो हे प्रत्यक्ष अनुभवलं. पावसाचेही तमा न बाळगता चालत राहणे हे भक्त श्रद्धेचा खरा अर्थ शिकवतात.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण. अरे एवढं नाही, काहीतरी व्हायला पाहिजे जरा हटके. आपल्या चॅनलवरती देतोय तू.
नक्कीच नक्कीच.
मग तेच ना.
ठीक आहे. आता मी वारीला आलो होतो. काल आम्ही देहू देहूला गेलो होतो.
हा, ओके ओके हो.
आज आळंदीला आलो होतो. खूप भारी, खूप भारी अनुभव. ऍक्च्युली पहिल्यांदाच हे एक्सपिरियन्स करतोय वारी यावर्षी पहिल्यांदाच.
असं हा, म्हणजे हा वारीला तू आलाच नव्हता याच्या अगोदर.
आणि नव्हतो म्हणजे पूर्ण अशी वारी म्हणजे जवळून अनुभव नव्हती एवढी.
ओके. अच्छा अच्छा, म्हणजे एक नॉर्मली कुठं तरी हा पूर्ण फोकस देणार पंधरा दिवस.
तर आता हा ह्या वर्षी पूर्ण टाइम त्यांना मी ठरवलं. आणि कालच कालच म्हणजे कालच ट्रेलर मला एवढा भारी भेटला ना.
अच्छा.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई माझी.